थकीत करधारकांना दिलासा, मनपाने सुरू केली 20 जानेवारीपासून शास्ती अभय योजना, टॅक्स विभाग प्रमुख पारतवार यांची माहिती. अकोला महानगरपालिकेने शहरातील मालमत्ता धारकांना थकीत मालमत्ता कराचा भरणा करण्यासाठी एक महत्त्वाची संधी दिली आहे. या संधीचा उपयोग करून मालमत्ता धारकांना थकीत करावर शास्तीच्या रकमेवर मोठी सूट मिळवता येईल. मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशानुसार 20 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत शास्ती अभय योजना सुरू करण्यात आली आहे. याचा लाभ घेण्याचे आवाहन मनपा टॅक्स विभाग प्रमुख विजय पारतवार यांनी दिनांक 19 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता प्रतिक्रियाद्वारे केले आहे.
अकोला महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ताधारकांना सूचित करण्यात येते की मालमत्ताधारकांच्या मागणीवरून माननीय आयुक्त तथा प्रशासक यांनी मालमत्ता करावरील शास्ती व्याज हे पूर्णतः माफ करण्याचे आदेश दिले आहे. तरी सर्व मालमत्ताधारकांना मी विनंती करतो की त्यांनी मालमत्ता कराचा भरणा भरून मनपा सहकार्य करावे व शास्ती अभय योजनेचा लाभ घ्यावा.